राधाकृष्णाच्या प्रेमाची साक्ष देणारं मथुरेतील अनोखं प्रेम मंदिर. एकमेकांवरील निस्सीम प्रेमाने राधाकृष्णाने अवघ्या जगाला वेड लावलं आहे. पौराणिक काळातील ही जोडी आजही अत्यंत पूजनीय आहे. त्याच राधाकृष्णाचं एक भव्य मंदिर उत्तर प्रदेशातील मथुरेत बांधण्यात आलं आहे. त्याचं नाव ठेवण्यात आलं प्रेम मंदिर. या प्रेम मंदिराची आज आपण माहिती घेणार आहोत. उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील वृंदावन येथे हे प्रेम मंदिर आहे. जगद्गुरू कृपाळू महाराज यांनी या मंदिराची निर्मिती केली आहे. अत्यंत सुंदर हे मंदिर आहे. मनमोहक सुंदर असं मंदिर पाहिल्या क्षणी आनंद होतो. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे प्रेम मंदिर पंचावन्न एकर जागेत बांधलेले आहे. या मंदिरात आता आपण प्रवेश करत आहोत. राधाकृष्ण आणि सीता राम यांना समर्पित असलेले मंदिर आहे. पहिल्या मजल्यावर राधाकृष्ण, दुसऱ्या मजल्यावर सीताराम यांचे हे मंदिर आहे. अत्यंत सुंदर असे मंदिर आहे. कोरीव काम देखील अत्यंत सुंदर केलेलं आहे. या ठिकाणी लाइटिंग बघितल्यास अत्यंत सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. वृंदावन येथे हे प्रेम मंदिर असून उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील वृंदावन येथे हे मंदिर आहे. जगद्गुरू कृपाळू महाराज यांनी हे मंदिर बांधले आहे. पंचावन्न एकर जागेवर हे मंदिर पसरलेले आहे. राधाकृष्ण व सीताराम यांना समर्पित केलेले हे मंदिर आहे. पहिल्या मजल्यावर राधाकृष्ण तर दुसऱ्या मजल्यावर सीताराम यांच्या मूर्त्या आहेत. मंदिराचे काम जानेवारी दोन हजार एक मध्ये सुरू करण्यात आले होते. ते काम दोन हजार बारामध्ये पूर्ण झाले. एकशे पन्नास कोटी रुपये खर्च या ठिकाणी करण्यात आला होता. सुंदर असं कोरीव काम या ठिकाणी मन प्रसन्न करून जातं. हा पहिला मजला झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या मजल्यावर जात आहोत. दुसऱ्या मजल्यावर सीता आणि राम यांच्या मूर्त्या आपणास पाहावयास मिळतात.
प्रेम मंदिर पूर्णपणे हे इटालियन संगमरमापासून बनविलेले आहे. मंदिरावर एक प्रदक्षिणा मार्ग केला आहे. यात अठ्ठेचाळीस श्री राधाकृष्ण यांचे विलासाचे फलक तयार करण्यात आलेले आहे. देश विदेशातून भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. समोरच आपणास अत्यंत छान मूर्ती पाहावयास मिळत आहे. प्रसन्न वातावरण या ठिकाणी आल्यानंतर आपणास पाहावयास मिळते. या मंदिराचे दरवाजे चारही दिशांनी उघडतात. राधाकृष्ण प्रेम कहाणी इथल्या प्रत्येक भिंतीवर पाहावयास मिळते. चोपन्न एकर जमीन या मंदिरासाठी वापरण्यात आली आहे. या मंदिरात कारंजी आहेत आणि भगवान श्रीकृष्णाच्या गोवर्धन लीला, कालिया नाग लीला, झुलन लीला इत्यादी येथे पाहावयास मिळतात. संपूर्ण मंदिराच्या बाहेरील भिंतीवर राधाकृष्णाच्या लीला साकारण्यात आल्या आहेत. या मंदिराच्या मुख्य दरवाजावर आठ मोरांचे कोरीव तोरण बसविण्यात आले आहेत. त्याच्या आतील भिंतीमध्ये कृपाळू महाराजांचे तक्तेही तयार करण्यात आले आहेत. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपणास सुंदर बागा, श्रीकृष्णाचे लीला, झुलन लीला, गोवर्धन लीला, रासलीला, कालिया नाग यांचे चित्रण असे देखावे पाहावयास मिळतात. अत्यंत सुंदर असे हे मंदिर आहे. प्रेम मंदिर हे अतिशय आध्यात्मिक मंदिर आहे. त्यात ठेवलेल्या राधाकृष्णाच्या मूर्तीचे नुसते दर्शन भक्तांना अपार शांती व शांती देते. या मंदिरात राधाकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून ध्यान करण्याचीही व्यवस्था आहे. या मंदिराभोवती कृष्णामाईचे वातावरण आहे. मंदिरात बसवलेल्या राधाकृष्ण लीलांच्या प्रतिमा अत्यंत मंत्रमुग्ध करणाऱ्या आहेत.